पूर्णांकाची वजाबाकी. तर वाघ हो, 42 वजा 1.23. मग <laughs> 42 वजा 1.23. इथं पॉईंट आहे, इथं आहे का?
नाही.
मग इथं दलिंदर हे पॉईंट द्यायचा आणि शून्य द्यायचा हे ना?
पॉईंट. हो सर.
इथं काय द्यायचा? पॉईंट आणि शार्ट नमुना आहे ते.
शून्य.
इथं पॉईंट नाही, इथं पॉईंट आहे. इथं होता का?
नाही.
नव्हता. मग हे येडपटाजवळ पॉईंट द्यायचा आणि शून्य द्यायचा हे ना? काय द्यायचा? पॉईंट आणि शून्य. मग आता 42.0 घेतलं. बेसन बेसनवरी बघ. 42.0, पॉईंटच्या खाली पॉईंट, पॉईंटच्या खाली पॉईंटच्या इकडं कोण आहे? एक. पलीकडं कोण आहे?
दोन.
दोन, तीन. माशी माशी वजाबाकी. इथं काय नसते म्हणजे काय असतं रे? भोपळा. काय नसते म्हणजे काय असते?
भोपळा.
शून्यातून तीन जातात का? बाजूला म्हणायचं, दे रे बाबा. ते म्हणला, मयाकडंच काही नाही, मयाकडंच काही नाही. मग दोन न ह्याला एक द्याला, इथं राहिला एक. येतं येते, लहानपणी बालवाडीला बघितलेलं आहे आपण. 10 न ह्याला एक द्याला, इथं किती राहिले? नऊ. 10तून तीन गेले सात, नवातून दोन गेले सात. पॉईंट के नीचे एकातून एक गेला शून्य, चारला चार. वाचन कसं करायचं दीदी? 40.77, 40.77, 40.77, 40.0 चला, 5 वजा 2.5.
7 7.
वागो हो, इथं पॉईंट आहे, इथं पॉईंट आहे का? नाही. इथं पॉईंट आहे, इथं आहे का? नाही. इथं पॉईंट आहे, इथं आहे का? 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 नाही. म्हणजे काय द्यायचा? पॉईंट द्यायचा आणि शून्य द्यायचा. 5.0, 5.0, 5 पॉईंट. पॉईंट के नीचे पॉईंट, या पॉईंटच्या खाली पॉईंट. अलीकडं कोण आहे पॉईंटच्या इकडं? आणि पलीकडं कोण आहेत? पाच. वजा बाकी. कोणती बाकी?
वजाबाकी.
शून्यातून पाच जातात का? नाही. शून्यातून पाच जातात का? मग काय करायचं? पाच कडून एक घ्यायचा. इथं राहिल्या चार बाई. किती बाई?
चार बाई.
10तून पाच गेले पाच.
10तून पाच गेले पाच.
चारातून दोन गेले दोन, अडीच. काय म्हणायचं? अडीच. 2.5, दोन दशांश चिन्ह.
पाच.
दोन दशांश चिन्ह.
पाच.
म्हणजे त्यालाच अडीच म्हणतात. 2.5ला काय म्हणतात वाघो? अडीच. 3.5ला काय म्हणतात? साडेतीन. 4.5ला साडेचार. 5.5ला साडेपाच. 6.5ला साडेसहा. साडेसाती.
साडेसातला काय म्हणतात? साडे ए तसं काही नसते. 7.5ला साडेसात. तिसऱ्या नंबरचा प्रश्न, 1.056 वजा 0.75. मग 1.056 लिहिलं, 1.056, 1.056, 1.0 त्याच्या बघा ह्या पॉईंटच्या खाली हे पॉईंट आहे ना, या पॉईंटच्या खाली हे पॉईंट.
56.
दिदी लक्ष दे ना माय. अलीकडं काय तर 0, अलीकडं काय तर पलीकडं काय तर 7 5.
0,
वजाबाकी मायनस सिस्टीम आहे. 6तून 5 गेला 1, 6तून 5 गेला, 5तून 7 जातात का? नाही. मग 1 न 1 इकडं दिला, 1 न 1 इकडं दिला, इथं राहिलं कंगाल झाले. आता 15तून 7 गेले 8, 15तून 7 गेले 0तून 0, 0.081. उत्तर वाचायचं कसं? 0.081, 0.081, 0. 156 वजा 98.87. वागो इथं पॉईंट आहे, इथं आहे का? नाही. इथं पॉईंट आहे, इथं आहे का? नाही. नाही म्हणजे पॉईंट द्यायचा आणि 0 घ्यायचा. इथं पॉईंट आहे, इथं नाही. नाही म्हणजे पॉईंट दिला आणि 0 घेतला. मग 156, 156.0, 156.0, 156 पॉईंट, पॉईंटच्या खाली पॉईंट, पॉईंटच्या खाली पॉईंटच्या खाली अलीकडं काय लिहायचे? 8. अलीकडं काय लिहायचे? 8. त्याच्या अलीकड 9, त्याच्या अलीकड बघा पॉईंटच्या अलीकड 8, त्याच्या अलीकड 9, पॉईंटच्या पलीकड 8, पॉईंटच्या पलीकड त्याच्या पलीकड 7, त्याच्या पलीकड 7. बघा इकडं, इथं काही नसते म्हणजे काय असते? 0. इथं काही नसते म्हणजे काय असते?
0.
शून्यातून 7 जाते का? नाही. त्याच्या बाजूच्याला बघायचं काहीच नाही. 6 न 1 इकडे दिला. आता बघा शून्यातून 7 जात नाही तर बाजूच्याला मागितलं, त्याच्याकडं काहीच नव्हतं. काय होतं का? नव्हतं. बाजूच्याला म्हणलं 6, 6 नाही इकडे दिला, इथं राहिले 5. इथं किती राहिले? 5. 10 ना आता ह्या साहेबाला 1 दिला, इथं किती राहिले? 9. किती राहिले? 9. 10तून 7 गेले 3, 9तून 8 गेला 1, 5तून 8 जात नाही तर 1 इकडे दिला, इथं राहिले 4. 15तून 8 गेले 7, 4तून 9 जात नाही तर 1 इकडे दिला, 14तून 9 गेले 5. 57.013, 57.0 57 पॉईंट टाईट बसा.
13.
6.065 दे ढेकरा अजून दी. 6.065 वजा 1.0 1.078. बघा 6.065, 6.065, 6.065, 6.
6 5.
पॉईंटच्या खाली पॉईंट वागा, पॉईंटच्या खाली पॉईंट, पॉईंटच्या खाली अलीकडं काय तर 1, पलीकडं काय तर 0, 7 8.
पॉईंट.
बघा, पॉईंटच्या खाली पॉईंट, अलीकडे एक, पलीकडे 0, 7 8. वजाबाकी करायची. ह्याच्यावरी काय नसते म्हणजे काय असते सांगा? शून्य. शून्यातून आठ जातात का? नाही. पाच नाही इकडे दिला, इथं राहिले चार. 10तून आठ गेले दोन. चारातून सात जातात का? सहा नाही इकडे दिला, इथं राहिले पाच. इथं 14 झाले. 14तून सात गेले सात. पाचला पाच. पॉईंटच्या खाली पॉईंट, सहातून एक गेला. वाचन कसं करायचं? 5.572, 5.572. आणि या गणिताचं उत्तर सगळ्यांनी मला सांगा. या गणिताचं उत्तर काय येईल बघा.